गेले 2 दिवसापासून महाबळेश्वरला आपल्या कुटुंबासह वेळ त्या ठिकाणी व्यतीत करत आहे. ही कुठली माणुसकीची गोष्ट आहे? या कृषी मंत्री 2 दिवस महाबळेश्वरला आपल्या कुटुंबासह वेळ व्यतीत करतात. आम्ही त्यांच्या खाजगी आयुष्याकडे तुमचं लक्ष नाही वेधत आहे, पण राज्यात एवढा गंभीर प्रश्न आहे.
मंत्रिमंडळ उभे आहेत, त्यांनी थोडं मागं सरकून बसा.
दर 15 दिवसाला किती आत्महत्या होत आहे याचं सुद्धा आपण त्या ठिकाणी लक्ष वेधणं कृषी मंत्री पदाची ती व्यावहारिक नैतिक जबाबदारी आहे. पण ते न करता 2 दिवस जर महाबळेश्वरला ते आपला वेळ व्यतीत करत असतील तर त्या ठिकाणी या मंत्रिमंडळाकडून आमच्या बच्चू भाऊंची शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीची म्हणजेच संपूर्ण शेतकऱ्यांची चेष्टा चालवली काय? दुसरं असं, आपल्या मंत्रिमंडळाकडून मोठ्या अपेक्षा आहेत. आपल्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या शब्दाचा वचनाचा या ठिकाणी विसर पडू नये, त्या विसर न पडण्याचा हा जागर आहे. याला त्या पवित्र पद्धतीने संबोधलं पाहिजे. आपल्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांना आपण त्याची जाणीव करून द्यावी. राधाकृष्ण विखे पाटलांनी असं म्हटलं की त्यांना पराभवाचं शल्य आहे. माझी विनंती विखे पाटलांना एवढी आहे की पराभवाचं शल्य असतं तर निवडणूक आयोगाकडे गेले असते, अमकं गेले असतं. जसं तुम्ही सुजय दादा विखे पाटील पडले आणि त्याचा आक्रस्ताळेपणा दिल्लीपर्यंत नेला, सुप्रीम कोर्टापर्यंत नेला, हा आक्रस्ताळेपणा आमचा जर असेल तर आठवणीचा विसर पडू नये याचा आहे, जे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला नमूद केलं होतं. मी ज्या जबाबदारीने बोलतोय राठोड साहेब, मी प्रहार सैनिक आहे, पण विधानसभेला क्रमांक 2 ची मतं बच्चू भाऊंच्या नेतृत्वात मी मिळवलेली आहे आणि ती मिळवलेली पवित्र मतं बच्चू भाऊंच्या नावाने मिळवलेली ती पवित्र मतं हा प्रश्न विचारतोय. आणि हा माझा निरोप माणिकराव_कोकाटे साहेबांना द्या, ज्यांच्या लोकसभेच्या 6 सभा बच्चू भाऊंच्या अनुपस्थितीत मी पार पाडल्या. त्यांना म्हणावं तुम्हाला बंडखोर बाकीचे म्हटले होते, पण मी बंडखोर शब्दाला बच्चू भाऊंच्या सूचनेनं पवित्र म्हटलं होतं, इतरांना हरामखोर म्हटलं होतं. त्यांना आठवण करून द्या, बंडखोर चालेल, हरामखोरी करू नका म्हणावं. 2 दिवस महाबळेश्वरला जाण्याऐवजी इथं या, या प्रश्नाची तड लावा. 6 दिवसापासून पोटात काही नसल्यावर काय होतं याची जाणीव जरा आमच्या बाकीच्या गोष्टी अनालिसिस करताना बघा तुम्ही. आणि बच्चू भाऊंचं वय, इतर कामाचा आवाका मी जवळून बघितलाय. 24-24 तास या माणसानं कामं केली. एका पायाला कायमची सूज आहे. आज डॉक्टर काल म्हणत होते की त्यांच्या किडनीचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, असं नका करू राठोड साहेब. आमच्यासाठी फार महत्वाचं आहे. 300 लोक वस्तीतल्या या पोराला महाराष्ट्राच्या लेवलला आणून ठेवणाऱ्या या माणसांना अशी दिवस नका दाखवू, कृपया विनंती करतो. 300 लोकवस्ती आहे फक्त माझ्या गावची. त्या गावचा माणूस जर महाराष्ट्राच्या शासनाच्या व्यवस्थेशी डोळ्यात डोळे घालून बोलत असेल, बच्चू भाऊंच्या या कृपेमुळे झाले. ही माणसं महत्वाची आहे, दुर्लक्षित माणसांसाठी फार महत्वाची आहे. पवित्र विचारानं वनवन करणाऱ्या माणसाला असं हलाखीवर सोडू नका. शिवाय शिंदे साहेबांनाही निरोप द्या.
देवेंद्र फडणवीस साहेबांना निरोप द्या. राजकारणात तुम्ही फार हुशार असाल, पण समाजकारणातल्या दुःखामध्ये बच्चूभाऊ इतकं हुशार कोणीच नाही, कोणीच नाही. त्यामुळं तुम्ही मागच्या काळात हात घेतला, बदनामी माझ्या भाऊच्या वाट्याला दिली आणि सगळं सुख तुम्ही उपभोगत आहात. राठोड साहेब, तुम्ही सुद्धा त्या मंत्रिमंडळाचा भाग आहात. इतकी सावत्र वागणूक माझ्या भाऊला देता कामा नये. हा महाराष्ट्र विसरणार नाही. कृपया विनंती करतो तुम्हाला.
सर नमस्कार. काल सोशल मीडियावर तुम्हाला पाहिलं, ही कार पाहिली, मला एकदम आता इथे आल्या आल्या आठवलं.
बर बर.
आपलं नाव सर?
मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष, सोलापूर.
सोलापूरहून.
हो, आम्ही 5 ते 6 गाड्या घेऊन आलो आणि ही गाडी खास प्रशासनाला, शासनाला एक चपराक म्हणून कळू दे म्हणून, अन्नत्याग आंदोलन म्हणून पूर्ण बॅनरनी सजवली गाडी, बॅनर लावून.
क्या बात है, क्या बात. हो का? जाग यावी. हां, क्या बात है, क्या बात.
बच्चूभाऊंचा कट्टर समर्थक आहे मी.
कट्टर समर्थक आहे.
हो,
किती वर्षापासून प्रहारसोबत जुडले आहे तुम्ही?
मी 8 वर्ष झाले आता प्रहार.
हो का? क्या बात है, क्या बात है.
8 वर्ष झाले.
खूप खूप बढिया. नंतर सविस्तर बोलू सर अजून आणखी काहीतरी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार सर, या.
कास्तकारांना न्याय भेटला पाहिजे मला. बच्चू भाऊले तुम्ही जे करून राहिले याचा 100% फायदा होतो कास्तकारांसाठी.
हो बघा,
जे आतापर्यंत जे काही केलं बच्चू भाऊनच केलं कास्तकारांसाठी.
ही आहे ST चालक आहेत मुरलीधरराव जाणे, आणि यांचं फार भलं झालं आहे सध्या. म्हणजे यांचे पगार वाढले आहे. मागे जो संप झाला होता STचा, त्याच्यामुळे ड्रायव्हर कंडक्टर दोघंही खुश आहे सध्या STचे. पण त्यांचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचा जो हक्क, जो अधिकार आहे तो मिळाला पाहिजे. अजून काय बोलायचं आहे बच्चू भाऊंबद्दल?
बस.
तिकडे एक दुसरे चालक आहे. काय नाही, त्यांचा पगार व्यवस्थित झाला आहे, त्याच्यामुळे आता त्यांना शेतकऱ्यांची काळजी हल्ली आहे.
म्हणे बा अजून आता आलता गाडीवर त्या दिवशी, अजून सुटला म्हणता, म्हटलं नाही तो काही बोलता म्हणे. नाही म्हणे.
बाकीच्या भागामध्ये बऱ्यापैकी 4 कॅबिनेट मंत्र्याची बैठक झाली, VC आणि मोठी. दिव्यांगांचा पुऱ्या सगळ्या राज्यामध्ये 4 हजारापर्यंत मागणी आहे आणि आपल्या इथं आपण सगळ्यात कमी आहे. 1500 रुपये, 6-6 महिने देतो. एखाद्या घरी 4-4 दिव्यांग असले तर कुठे आपण कमी घेतो.